अवधान येथे आश्वारुढ शिवस्मारक अनावरण सोहळा संपन्न. धुळे जिल्ह्यातील अवधान येथे भव्य आश्वारुढ शिवस्मारक अभिषेक सोहळा व अनावरण सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. अनेक वर्षाचे ग्रामस्थांचे स्वप्न पूर्ण झाले व ह्या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंचे वडील श्रीमंत लखाजी राजे जाधव यांचे सोळावे वंशज श्री शिवाजी राजे जाधव यांच्या शुभ हस्ते अनावरण करण्यात आले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या ठिकाणी सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी एकत्र येऊन स्मारक अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमात आलेल्या सर्व मान्यवरांचा समितीतर्फे सत्कार करण्यात आला. नावाजलेले शाहीर संजय पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील दमदार व्याख्यान केले. या ठिकाणी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की अवधान गावात बसवलेला पुतळा हा सहा महिने नाही तर पन्नास वर्ष टिकेल असे काम पूर्ण गावकऱ्यांनी केले आहे. प्रमुख पाहुणे संजय राऊत यांनी सांगितले की ह्या महाराष्ट्रात इतिहास आहे आणि बाकी राज्यात भूगोल आहे. या देशाचे पहिले संविधान शिवाजी महाराजांनी केले. हा महाराष्ट्र कुणापुढे झुकला नाही, ते फक्त शिवचरित्रामुळे. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर संकट आले तेव्हा फक्त एकच घोषणा दिली आहे, जय भवानी जय शिवराय. शिवाजी महाराजांना जाणता राजा का म्हणतात त्यासाठी आज्ञापत्र जरूर वाचले पाहिजे असे आवाहन संजय राऊत यांनी केले. या कार्यक्रमात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संजय राऊत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामीण आमदार कुणाल पाटील, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अशोक धात्रक, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, राम भदाणे, सारिकाताई अग्रवाल, प्रवीण पवार, राजेश पवार, दगडू बागुल, अनुप अग्रवाल, रणजित भोसले, डॉक्टर सुशील महाजन, मनोज मोरे, संजय वाल्हे व शिवप्रतिष्ठान समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
इतिहासात जर तुम्ही पानं चाळली तर शिवाजी महाराज आग्र्याला ह्याच रस्त्याने गेलेले आहेत. हा हाच रस्ता मी तुम्हाला सांगतो. शिवाजी महाराज जे आग्र्याला गेले, इथून दिल्लीला गेले म्हणतो आपण, ते हाच रस्ता आहे. याच रस्त्याने ते स्वाभिमानाने दिल्लीला गेले, न झुकता इथे परत आले, तो सुद्धा हाच रस्ता आहे. आणि ठिकठिकाणी ते जळगावला थांबलेले आहेत, ज्या भागात थांबलेले आहेत जाताना, अशा नोंदी आढळत आहेत. त्याच्यामुळे ह्या मातीमध्ये, ही जी माती आहे, या मातीला एक फार मोठा अर्थ आहे.
बाकी कोणत्या राज्याला मर्दांचं राज्य म्हणत नाही, पण मर्दांचा महाराष्ट्र का म्हणतात? कारण हा मर्द राजा आपला, ज्यानं आम्हाला प्रेरणा दिली. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा तेव्हा एकच घोषणा आपण देत आलो, जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव. अगदी संयुक्त महाराष्ट्राचा लढा. या महाराष्ट्रात मुंबई आपल्याला मिळत नव्हती, मुंबई आपल्यापासून तोडण्याचा प्रयत्न चालला होता, तेव्हा जो लढा झाला संयुक्त महाराष्ट्राचा, त्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांचीच प्रेरणा. तेव्हाही एकच घोषणा त्या आंदोलनात होती, जय भवानी जय शिवाजी.
की ज्या राजाचा पुतळा आपण बसवतोय तो राजा कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या जातीचा नाही, कोणत्या धर्माचा नाही, तो या महाराष्ट्राचा दैवत आहे, या देशाचा दैवत आहे. आणि त्यामुळे आजच्या ह्या अनावरण प्रसंगी उपस्थित सर्वच पक्षाची नेते मंडळी, त्यांच्यावरती विराजमान तोलामोलाचे पदाधिकारी, माझ्या समोर बसलेले अवधान आणि संपूर्ण पंचक्रोशीतून या ठिकाणी जमलेले सर्व शिवभक्त, सर्व माझ्या माता भगिनी आणि ज्यांचा उल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे, ही समिती की ज्या समितीने अहोरात्र प्रयत्न केले, म्हणजे प्रत्येक पहिल्या दिवसापासून, ज्या दिवशी मला आजही तो दिवस तसाचा तसा आठवतो, गेल्या पाच वर्षापूर्वीचा, या मंदिरामध्ये आपली मिटिंग झाली, मूर्ती घ्यायचं ठरलं आणि दुसऱ्या दिवशी स्वतः ट्रक घेऊन त्या ठिकाणी पुण्याला जाऊन त्याच ट्रकमध्ये बसून महाराजांना घेऊन आले. ते आमचे सर्व हे प्रमुख मंडळी. मित्रांनो, मी जास्त वेळ बोलणार नाही, परंतु राऊत साहेब तुम्हाला एक सांगू, गेले पुढच्या महिन्यामध्ये तुमची दिवाळी असेल, या महाराष्ट्रामध्ये दिवाळी ही पुढच्या महिन्यामध्ये असेल, पण आमच्या अवधान गावामध्ये आणि या परिसरामध्ये दिवाळी आता गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही साजरी करून टाकलेली आहे. गेल्या चार दिवसापासून एवढे सुंदर कार्यक्रम, गेल्या चार दिवसापासून एवढे सुंदर कार्यक्रम होत आहेत. एक तारखेपासून व्याख्यानं, कीर्तनं आणि भंडारे, जेवणं, सगळे पै पाहुणे आमचे महाराष्ट्रभरातून आज आमच्याकडे येऊन गेलेले आहेत आणि सगळे येऊन त्या ठिकाणी घरां घरामध्ये मुक्कामाला आहे. जसं दिवाळीचं वातावरण असतं तसं वातावरण आज आमच्याकडे झालेलं आहे. आणि आम्ही महाराजांचं स्वागत हे असंच नाही केलं, प्रत्येक घरासमोर त्या ठिकाणी रांगोळी घातली गेली, सडे घातले गेले, पूर्ण गावामध्ये महाराजांच्या पुतळ्याची मिरवणूक काढली गेली आज दिवसभरामध्ये आणि महाराजांचं स्वागत आम्ही अत्यंत ताकदीने केलं.
तिला पारंगत केलं. आणि ज्या वेळेस या सर्व घटना झाल्या, एक घटना आपल्याला मी सांगू इच्छितो की जिजाऊ काही मेणबत्ती किंवा अशी साधी एखादी स्त्री नव्हती की जिला कोणीही विचारायला अडवू शकेल. या मातेनं पाहिलं की माझे वडील, माझे दोन भाऊ, माझा भाचा यांना दौलताबादच्या किल्ल्यामध्ये मारला गेलाय आणि त्याचा एक रिव्हेंज घ्यायचा, कारण लखोजीराव जाधवांचा वध हा पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीसला झाला आणि महाराजांचा जन्म हा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला. म्हणजे ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस माहेरचे सर्व मंडळी मारला गेल्यानंतर जिजाऊंच्या पोटामध्ये छत्रपती शिवरायांचा अंश त्या ठिकाणी वाढत होता. त्या छत्रपती शिवरायांना घडविण्याचं काम राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना केलं आणि त्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना घडविण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं. आता या ठिकाणाहून राजवर्धन कदम बांडे साहेब गेले, शाहू महाराज त्या ठिकाणी आहेत, त्यांना मला एक वेळेस आमची त्यांची चर्चा झाली, तेव्हा शाहू महाराज मला म्हणाले, सॉरी संभाजीराजे छत्रपती म्हणाले की आमच्याकडं शेतकऱ्यांना पाणी पुरवण्याचं पेटंट आहे आमच्या आजोबांना. म्हटलं बरोबर आहे, तुमच्याकडं तुम्ही राधानगरी धरण हे एकोणीसशे वीसला बांधलं आणि शेतकऱ्यांना पाणी दिलं, परंतु सिंदखेड राजा येथील मोती तलाव हा लखोजीराव जाधवांनी सोळाव्या शतकामध्ये बांधला आणि त्याच्या माध्यमातून चौदाशे एकर शेतीला पाण्याचा पुरवठा त्यांनी त्या त्या काळामध्ये केला. अशा प्रकारचा हा राजा आणि ज्या राजामुळं जिजाऊ मासाहेब घडल्या आणि त्यामुळंच आपण पुढं महाराष्ट्रामध्ये आता शायरांनी सांगितल्याप्रमाणे हा महाराष्ट्र घडू शकला. आज त्या मातेच्या भूमीतनं मी या ठिकाणी आलो, आपण सर्वांनी माझा या ठिकाणी मान सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.